जेव्हा विकासाचं वचन दिलं जातं पण जमिनीवर फक्त धूळ, घाण आणि फसवणूक दिसते, तेव्हा जनता विचारते, 120 लाख कुठं गेले साहेब? मोशीतील सिल्वर लाईन सोसायटी समोरील फुटपाथ, ज्यासाठी खासदार Dr. Amol Kolhe यांच्या विशेष प्रयत्नातून 120 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला, तो प्रकल्प आज धुळीत मिळाल्यासारखा दिसतोय. फुटपाथ नाही, पण धूळखात पडलेली कामाची पाटी मात्र जनतेला रोज हसवते आणि चिडवते. शिरूर मतदारसंघाचे खासदार Dr. Amol Kolhe यांच्या नावानं मंजूर झालेला निधी फुटपाथ विकसित करणे, अनुषंगिक कामं अशी अधिकृत नोंद दाखवते. पण प्रत्यक्षात रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी फक्त घाणीचं साम्राज्य, तुटका पायवाटेचा रस्ता आणि उघड्यावर पसरलेला अस्वच्छतेचा नजारा. दरम्यान स्थानिक नागरिकांचा संताप उफाळून आलाय. साहेब, आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवला, पण तुम्ही आमच्या भागासाठी निधी मंजूर केला, पण काम कुठं आहे? फुटपाथच नाही, उलट पाय ठेवायला सुद्धा जागा नाही. निधी मंजूर झाला तरी विकास मात्र गायब. या सगळ्या परिस्थितीकडे स्थानिक प्रशासनाचंही दुर्लक्ष झालंय. नागरिक विचारतात, खासदार साहेबांनी दिलेला निधी कुणाच्या खिशात गेला? जनतेचा पैसा वापरला जातोय, पण जनता काहीच पाहू शकत नाही, असं का? ही फक्त एका सोसायटीची गोष्ट नाही, ही त्या प्रत्येक नागरिकांची कहाणी आहे जो आपल्या प्रतिनिधींवर विश्वास ठेवतो. पण जेव्हा निधी मंजूर होतो आणि काम गायब होतो, तेव्हा तो विश्वास तुटतो आणि एक नवीन प्रश्न जन्म घेतो. जनतेचा पैसा जनतेसाठी, पण जनता फसवली गेली तर जबाबदार कोण? मोशीतील नागरिक आता शांत नाही, ते जागे झाले. त्यांनी ठरवलंय, आता प्रश्न विचारायचं, उत्तरं मिळवायची. हे आंदोलनाचं नाही, हे जनतेच्या हक्काची जाणीव आहे. पाट्या धूळ खातायत, निधी गायब झालाय, पण जनतेचा आवाज आता झोपणार नाही. तो विचारेल, तपासेल आणि उघड करेल. हा आवाज थांबणार नाही, कारण आम्ही आहोत I am citizen, जनतेच्या हक्कासाठी.